उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळीची पहाट. श्री महाराणी फॅशन हाऊस यांच्याकडून आपणास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे सर्व ग्राहकांना दिवाळीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमच रांजणगाव पंचक्रोशीत मिल ते थेट ग्राहक घेऊन आले आहेत श्री महाराणी फॅशन हाऊस wholesale sari depot, the complete family showroom. लग्न बस्त्यासाठी पाच हजार स्क्वेअर फूट असणारे भव्य शोरूम. आमच्याकडे menswear, ladies wear, readymade hosiery, kids wear, suiting shirting, designer साड्या, घागरा इत्यादी योग्य दरात मिळतील. दिवाळीनिमित्त डबल धमाका ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट आणि पन्नास टक्के डिस्काउंट स्पेशल ऑफर. आमचा पत्ता: शॉप नंबर एक ते पाच, शेळके प्रेस्टीज, सुपर बाजार मॉल, पुणे नगर रोड, रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क शहाण्णव शून्य सात एकसष्ट नव्वद एकोणसाठ. धन्यवाद.